अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपण ज्यावेळेस स्वामींच्या मार्गामध्ये येतो, स्वामींची सेवा सुरू करतो हळूहळू टप्प्याटप्प्याने, त्याचबरोबर स्वामींचं गुरुपद घेतो, त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये काही गोष्टी घडण्यास सुरुवात होत असते. आणि त्या ज्या गोष्टी आहेत 100% प्रत्येक स्वामी भक्ताच्या सेवेकऱ्यांच्या आयुष्यामध्ये किंवा घरामध्ये घडणार म्हणजे घडणारच, हे 100% आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या गोष्टी घडत असताना आपल्याला म्हणजे कशा प्रकारे त्या गोष्टींना सामोरं जायचं आहे याबद्दलचा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपण ज्यावेळेस स्वामींच्या मार्गामध्ये येतो, स्वामींची सेवा सुरू करतो, हळूहळू टप्प्याटप्प्याने करत असतो आणि स्वामींचं गुरुपद ज्यावेळेस घेतो किंवा स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी घडतातच. पण कसं आहे, आपण प्रत्येकजण स्वामींच्या मार्गात का येतो किंवा स्वामींचं गुरुपद का घेतो, कारण की कुठेतरी आपल्याला म्हणतात की एक अनुभव ऐकलेला असतो, कुठेतरी आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी, त्रास, संकट असतात किंवा काही इच्छा आपल्या आहेत त्या अपूर्ण आहेत, ज्या पूर्ण होत नाही आहेत, खूप प्रयत्न करतात तरी पूर्ण होत नाही आहेत. तर त्या पूर्ण करण्यासाठी किंवा आयुष्यामध्ये म्हणतात ना की एक स्थिरता येण्यासाठी, मनशांती लाभण्यासाठी आपण कुठेतरी स्वामींचा मार्ग निवडतो आणि स्वामींच्या मार्गामध्ये येतो, स्वामींची हळूहळू सेवा करायला सुरुवात करतो. पण या सेवा किंवा स्वामींचं अधिष्ठान ज्यावेळेस आपण घरामध्ये करतो आणि स्वामींची हळूहळू सेवा जेव्हा म्हणतात ना की नित्यसेवा ज्यावेळेस आपण घरामध्ये करायला सुरुवात करतो, पारायण करायला सुरुवात करतो किंवा स्वामींची 11 गुरुवार, 9 गुरुवार करायला सुरुवात करतो, त्यावेळेस काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात म्हणजे घडतातच. पण त्या गोष्टींना आपल्याला घाबरून जायचं नसतं. त्या गोष्टी कोणत्या आहेत? तर सर्वप्रथम पहिली गोष्ट म्हणजे काय, आपल्या आयुष्यामध्ये पहिले प्रॉब्लेम्स चालू असतात, ते नॉर्मल असतात. पण ज्यावेळेस स्वामींचा मार्ग आपण अवलंबतो आणि स्वामींच्या मार्गामध्ये येतो, स्वामींची सेवा सुरू करतो, त्यावेळेस ते जे प्रॉब्लेम्स आहेत ते कुठेतरी प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात वाढायला सुरुवात होतात. हे खूप जणांचे कमेंट्स आहेत मला, खूप जणांचे, की ते म्हणतात की ताई आम्ही स्वामींच्या मार्गात आल्यानंतर स्वामींची उपासना करतोय, सेवा करतोय, पण आमचे प्रॉब्लेम्स कमी होतच नाही आहेत, उलट वाढतच चालले आहेत, की आम्ही काय करावं कळतच नाही आहे. त्याचबरोबर काहींची अशा गोष्टी असतात की ताई आम्ही एखादी सेवा, एखादी संकल्पयुक्त सेवा असेल किंवा गुरुवार असेल, ज्यावेळेस आम्ही सेवा करायला सुरुवात करतो त्यावेळेस काही ना काहीतरी अडचणी मध्येच येतात. मासिक धर्म होऊन गेला असतो तरी पण मध्येच पटकन लगेच मासिक धर्म लवकर येतो, काहीतरी अडचणी येतात, काहीतरी संकट येतात किंवा एखादी सेवा ज्यावेळेस सुरू असते त्यावेळेस घरामध्ये विनाकारण भांडणं होतात, किरकिर होते, भांड्याला भांडं लागतं, काही ना काहीतरी वादविवाद घरामध्ये होतात किंवा आम्ही सेवा करतो तर घरामधले त्याला विरोध करतात, अशा काही गोष्टी घरामध्ये घडत असतात. त्याचबरोबर ज्यावेळेस आम्ही स्वामींची सेवा सुरू करतो, म्हणजे स्वामींची सेवा चालू आहे, उपासना चालू आहे, सगळे नियम अटी आम्ही सगळे काही अवलंबतो आहे, तरी सुद्धा आमचे प्रॉब्लेम्स कमी होत नाहीच आहेत, वाढतच चालले आहेत. मग त्यावेळेस आपण काय करतो की नाही, अक्षरशः मला अशा पण काही कमेंट्स आल्या होत्या की बा याच्या पुढे मी स्वामी सेवा करणार नाही, कारण की मला स्वामींच्या मार्गात आल्यावरती उलट प्रश्न वाढतच चालले आहे, माझी कुठलीच इच्छा पूर्ण झाली नाही, असे सुद्धा काही कमेंट्स येतात मला. आणि स्वामींचा मार्ग किंवा स्वामी सेवा मी आजपासून बंद करणार आहे असं सुद्धा म्हणतात. तर मला सांगा, यावेळेस म्हणजे आपण ज्यावेळेस एखादी चांगली गोष्ट करायला जातो त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये आता तुम्ही कुठली एक चांगली गोष्ट करा, समाजामध्ये वावरताना एखादी चांगली गोष्ट काहीतरी करा, तर नावं ठेवणारे 100 जण असतात किंवा त्या गोष्टीपासून तुम्हाला परावृत्त करणारे किंवा लांब नेणारे खूप जण 100 जण असतात की अरे बाबा ही गोष्ट करू नको, कशाला करतोस, ह्यांचं जो काय चांगलं होणार आहे, म्हणजे निगेटिव्ह बोलणारेच लोक जास्त प्रमाणामध्ये असतात. ज्यावेळेस आपण एखादा तुम्ही काही करा, एखादी कुठली गोष्ट तुम्ही एखाद्याला सांगा किंवा चार चौकामध्ये बोला की मी ही गोष्ट सुरू करणार आहे किंवा ही गोष्ट मी करतो आहे, त्यावेळेस त्या गोष्टीवरती सपोर्ट करणारे कमी आणि निगेटिव्ह बोलणारे जास्त प्रमाणात असतात. त्या गोष्टीपासून तुम्हाला लांब नेणारे खूप प्रमाणात असतात. त्याचप्रमाणे सेवा आहे, ज्यावेळेस आपण स्वामींच्या मार्गामध्ये येतो, सेवेमध्ये येतो, त्यावेळेस आपल्या आजूबाजूला जी वाईट शक्ती असते, आपले प्रारब्धाचे जे काही भोग असतात ते आपल्यावरती हावी होतात. ती वाईट शक्ती असेल किंवा ते प्रारब्धाचे भोग आहे, त्या सेवेपासून आपल्याला परावृत्त करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अशा अडचणी, संकट, त्रास आणत असतात. आणि प्रत्येक वेळेस मला सांगते की आपल्या आयुष्यामध्ये फक्त मागच्या जन्माचाच आपल्याला कर्ज नाही आहे. तुमचा जो हा मनुष्य जन्म झाला आहे तो कुठलं तरी तुमचं ऋण फेडण्यासाठी झालेला आहे, ना की तुम्ही कुठलं सत्कर्म केलं होतं म्हणून झालेलं आहे असं नाही. तुम्ही कुणाचं तरी देणं राहिलेलं आहात, कुणाचं ऋण फेडण्याचे राहिलेले आहात, काहीतरी कोणाचं तरी म्हणतात ना, तुम्ही मागच्या जन्मी कोणाचं छळ कपट केला असेल तर तो छळ कपट तुम्हाला या जन्मात सुद्धा सहन करावा लागेल आणि तो भोग भोगल्याशिवाय तुम्हाला मुक्ती नाही, कोणालाच मुक्ती नाही आहे. हे सरळ सरळ आपल्या स्वामींच्या केंद्रात सांगितलं जातं की बा ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या मार्गात येतात, सेवेमध्ये येतात, सेवा सुरू करतात, त्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येणार, प्रॉब्लेम्स येणार आणि ते वाढणार सुद्धा. पण कुठेतरी समोर जाऊन एक म्हणतात ना, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपली ती परीक्षाच असते. मी म्हणणार नाही की स्वामी महाराज परीक्षा घेतात, नाही, स्वामी महाराज परीक्षा नाही घेत, तर आपले प्रारब्धाचे भोग आहेत ते आपल्याला या गोष्टींपासून, चांगल्या गोष्टीपासून परावृत्त करण्यासाठी हे सगळ्या काही गोष्टी, वाईट शक्ती जी आपल्या आजूबाजूला असते ती आपल्यावरती हावी होते आणि आपल्याला त्यापासून परावृत्त करते. खूप जणांचे असे प्रश्न असतात बघा की ताई आम्ही स्वामी सेवा सुरू करतो, रोज स्वामींचं नामस्मरण सेवा करायला बसलो की आमच्या मनामध्ये नाही नाही ते विचार येतात, म्हणजे मन अक्षरशः भरकटतं इकडे तिकडे, सेवेमध्ये मन लागत नाही आमचं. तर अशा सुद्धा काही कमेंट्स असतात. तर त्यांना सुद्धा सांगू इच्छिते की हे सगळं काही तुमच्यावरती वाईट शक्ती तुमच्या अंतर्मनामध्ये कसं असतं, आपण स्वामींच्या मार्गात येण्या अगोदर काही नाही तरी आपल्या मनामध्ये कितीतरी प्रमाणामध्ये वाईट विचार चालू असतात, कोणाबद्दल तिरस्कार, ईर्ष्या असते, कोणाचं आपण काहीतरी वाईट छळ केलेला असतो किंवा काहीतरी केलं असतं आणि अचानक आपण स्वामींच्या मार्गात, चांगल्या मार्गात येतो तर विचार करा थोडा वेळ तर लागू शकतो की नाही. आपल्या मनावरती ज्या नकारात्मक विचारांनी जो म्हणजे प्रभाव जास्त पडलेला आहे त्याला दूर लोटण्यासाठी चांगल्या गोष्टी ह्या आपल्याला सोडून जमणार आहे का नाही, तर ते आपल्याला कंटिन्यू ठेवावेच लागणार आहे. मला एक सांगा, आता समजा लहान बाळ आहे, एकदा दोनदा पडलं, समजा तो घाबरला की नाही बाबा मी चालायला लागलो की पडतो, तर तुम्हाला सांगा तो समोर जाऊन आपण त्याला चालायचं सोडून द्यायचं, म्हणजे चालायचं शिकवायचं सोडून द्यायचं का, किंवा तो चालायचं म्हणजे थांबणार आहे का? चालायला शिकणारच आहे, बोलायला शिकणारच आहे तो.
त्यामध्ये काही थांबणार नाही आहे. तर तसंच आहे, स्वामी सेवा करत असताना अडचणी, संकट, त्रास आले तर आपल्याला थांबायचं नाही आहे. उलट आपण त्या संकट काळामध्ये सुद्धा स्वामींचा हात कशा प्रकारे धरून ठेवलेला आहे, स्वामींवरती विश्वास कसा ठेवलेला आहे, त्याच्यावरती सगळ्या गोष्टी आपल्याला ठरलेल्या असतात. जर तुम्ही एखादं संकट आलं आणि त्याच्यातून डगमगलात आणि स्वामी सेवा सोडून दिली, कोणतरी म्हटलं की अरे तो स्वामींच्या मार्गात आल्यापासूनच तुझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स यायला लागले आहेत, कोणतरी तेच म्हटलं की झालं, आपल्या मनावर नकारात्मक विचारांचा प्रभाव व्हायला सुरुवात होते आणि आपण हळूहळू ती सेवा करायची बंद करून टाकतो. तर मी एकच सांगते, आपल्या आयुष्यातलं खडतर प्रारब्ध जर तुम्हाला नष्ट करायचं असेल, मिटवायचं असेल ना, तर स्वामींचा म्हणजेच गुरूंचा आशीर्वाद असणं, गुरूंची सेवा खूप जास्त महत्त्वाची आहे आपल्या आयुष्यामध्ये. मी एवढं सांगू इच्छिते. मनस्थिती आणि परिस्थिती जर आयुष्यात बदलायची असेल ना, तर तुम्ही खरंच सांगते गुरूंचा आधार घ्या, गुरूंच्या सानिध्यामध्ये राहा. असं नाही की स्वामींची सेवा, तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता त्यांची तुम्ही सेवा करा, नामस्मरण करा आणि आयुष्यात कितीही अडचणी, संकट, त्रास आले तर त्याच्यातून डगमगायचं नाही आहे. आता मला काय म्हणायचं आहे की बा तुम्हाला तर काही गोष्टी दिसतात काहींच्या आयुष्यामध्ये की अरे यांच्या आयुष्यात सगळं काही चांगलं चालू आहे, स्वामी सेवा करत आहे, त्यांना चांगले अनुभव सुद्धा येतात, पण त्यांना काहीतरी विचारा की तुमच्या आयुष्यामध्ये याच्या पहिले काय प्रॉब्लेम्स होते, तुम्ही त्या प्रॉब्लेम्सचा कसं फेस केलं. तुमच्या अशी कुठलीच व्यक्ती नाही आहे की त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स येत नाहीत. सेवा चालू असताना प्रॉब्लेम, अडचणी येणारच, पण त्यातून जी झळ बसायची असते ना मोठ्या प्रमाणात, ती बसत नाही. म्हणतात ना, जिथे हात जायचे तिथे फक्त बोटावरती भागतं. एवढी सोय आपली स्वामी महाराज आपल्यासाठी करून ठेवलेले असतात. आणि आपण एखादी गोष्ट खूप मागतो बघा, सारखी मागत असतो, स्वामी महाराज ही इच्छा पूर्ण होऊ द्या, ही इच्छा पूर्ण होऊ द्या, सारखं रोज 3 टाइम तेच तेच आपण स्वामींच्या केंद्रात गेलो की तेच तेच बोलत असतो की हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे. पण मला काय म्हणायचं आहे, पण आपलं आपलं म्हणजे मनुष्य व्यक्ती कसं आहे की आम्हाला आज आता ताबडतोब या क्षणाला ती गोष्ट हवी आहे, ती इच्छा माझी पूर्ण व्हायला पाहिजे स्वामी महाराज, त्यासाठी मी तुम्हाला 5 किलोचे लाडू चढवीन, काहीतरी हे करीन ते करीन असं बोलणार तुम्ही, नवस बोलणार. पण मी एक सांगू इच्छिते, आपण काय करतो, आपण आत्ता या क्षणाचा विचार करतो, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती इच्छा झालीच पाहिजे, मला आत्ताच पाहिजे, लहान मुलासारखं. पण आपल्या आई वडिलांना माहिती असतं, तसेच त्याचप्रमाणे आपल्या स्वामी महाराजांना माहिती असतं की अरे आपल्या सेवेकऱ्यांना, सेवेकरी म्हणजे एक प्रकार त्यांचं लहान बाळच आहे स्वामींचं, आपण सगळेजण, तर आपल्या लेकरासाठी ती गोष्ट आत्ता आपण दिली त्याच्या हट्टापायी, पण ती पुढे जाऊन त्यासाठी किती योग्य आहे, अयोग्य आहे, किती त्रासदायक ठरू शकते याचा विचार, पूर्ण विचार चारी बाजूने स्वामी महाराज करत असतात. म्हणून आपली एखादी इच्छा पूर्ण नाही झाली म्हणून स्वामी सेवा सोडायची नसते, त्याच्या मागे काहीतरी स्वामी महाराजांचा हेतू असतो. हे मला तरी खूप मोठ्या प्रमाणात ते अनुभवायला मिळालेलं आहे. मी खरंच सांगते, मी पण एखाद्या वेळेस एखादी इच्छा म्हणजे व्यक्त केली, पण ती इच्छा पूर्ण नाही झाली, कुठेतरी मनामध्ये विचार आला, पण नाही, सेवा सोडली नाही, पण त्याच्या 1000 पटीने, लाख पटीने चांगलं माझ्या आयुष्यामध्ये मला स्वामी महाराजांनी दिलेलं आहे. मी एक सांगते, म्हणूनच मला विश्वास आहे की बा सेवा सोडायची नाही, त्या सेवेवरती आपला विश्वास असायला हवा आणि स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायला असावा की बा आता ठीक आहे, माझी इच्छा पूर्ण नाही झाली किंवा मला ती गोष्ट स्वामी महाराजांनी ती माझी पूर्ण करून नाही दिली, पण भविष्य काळामध्ये मला याच्यापेक्षाही जास्त पटीने चांगलं काहीतरी माझ्यासाठी योजून ठेवलेलं आहे स्वामी महाराजांनी. हा विश्वास असायला हवा. म्हणतात ना, पॉझिटिव्ह थिंकिंग तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठं परिणामकारक म्हणजे परिणाम करू शकतो आयुष्यामध्ये. त्याचप्रमाणे सेवा सोडू नका. मी हात जोडून कळकळीची विनंती करते, कारण की खूप जणांचे कमेंट येतात मला ह्याच्यामध्ये की अक्षरशः एवढे त्यांचे टेन्शन आणि अडचणी असतात ना आयुष्यामध्ये. तर मी एकच सांगेल, त्या टेन्शन, त्या अडचणी तुमच्या ब्रह्मांड नायकांपेक्षा तरी मोठ्या नाही आहेत असं मला तरी वाटतं. तुम्ही असं नका सांगू लोकांना की अरे माझ्या अडचणी, त्रास, संकट खूप मोठे आहेत, मी खूप टेन्शनमध्ये आहे, खूप अडचणीमध्ये आहे, संकटामध्ये आहे, असं लोकांना नका सांगू. कारण की कसं आहे, लोक ऐकतात, म्हणजे लोक म्हणतात ना की बा लोक ऐकून घेतील पण चार चौघामध्ये जाऊन हसून सांगतील, अशा प्रकारची आजकालची तरा आहे किंवा कंडिशन आहे. म्हणून मी एक सांगते की तुम्ही तुमचे संकट किती मोठे आहेत ते नका सांगू, तर तुमचे स्वामी महाराज, त्या संकटांना सांगा की माझे स्वामी महाराज किती मोठे आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, जगत प्रभू आहेत, ते जगाचे पालक, मालक, चालक आहेत, ते माझ्या सोबतीला आहेत, त्यांची सेवा मी करतो आहे, तर तुझे ह्या बारक्या संकटांना मी घाबरून कसं चालणार आहे? तर नाही, तुम्हाला घाबरून जमणार नाही. अजून एक सांगेल की बा आयुष्यामध्ये अडचणी, संकट कधी आले ना तर कोणासमोर हात देखील पसरू नका. कसं आहे, आपण हात जर पसरले ना तर तिथेच आपलेच म्हणतात ना की बा आपला एक स्वाभिमान तर आपला कुठेतरी डगमगतोच की आपण बाबा आपण कुठेतरी हात पसरले या गोष्टींसाठी. तर मला एक सांगा, ज्या वेळेस झाडाची पालवी पडते किंवा झाडाचे पानं ज्यावेळेस गळतात, मग मला एक सांगा, ते झाड जे आहे पूर्णपणे बघा, तुम्ही बघत असाल किंवा ज्यावेळेस पानझड चालू असते त्यावेळेस झाडाची पूर्णपणे पानं हे पडलेली असतात किंवा एखादं झाड थोडंसं कोमेजलेलं असतं. तर मला सांगा, ते झाड ज्यावेळेस कोमेजलेलं असतं त्यावेळेस ते दुसऱ्या झाडाकडे विनंती करतं का किंवा त्याच्याकडून काही मदत घेतं का किंवा तुझी पालवी जी आहे, तुझे पानं जे आहे ते मला दे थोडेसे माझ्या झाडा, माझ्या स्वतः म्हणजे लावण्यासाठी किंवा माझ्यासाठी दे, असं हात पसरतो का? नाही. तर तो जो वृक्ष आहे तो स्वतः स्वतःची पालवी तयार करतो, उत्पन्न करतो. तर अशा प्रकारचा म्हणजे म्हणतात ना 100% आत्मविश्वास स्वतःवरती असायला हवा. आयुष्यामध्ये संकट अडचणी येतील, एखादी गोष्ट भेटेल नाही भेटेल, पण स्वामींची कृपा आहे ती की तुमच्या आयुष्यामध्ये त्या म्हणजे आपल्याला आता नाही कळणार ही गोष्ट आपल्यासाठी वाईट आहे की चांगलं, पण आपण जी गोष्ट मागितली ती भविष्य काळामध्ये जाऊन आपल्याला किती वाईट ठरणार होती, किती त्रासदायक ठरणार होती, हे फक्त स्वामींना माहिती आहे. म्हणून सांगते की आयुष्यामध्ये स्वामींच्या मार्गात आल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी घडणारच आहेत, त्याला काही हे नाही. पण तुम्ही शेवटच्या श्वासापर्यंत स्वामी महाराजांवर कसा विश्वास ठेवता की तिथे सेवा अखंडपणे करता, त्याला जास्त महत्त्व आहे. मी खरंच सांगते, आयुष्यामध्ये अडचणी, संकट, त्रास येऊ द्या, यायचे तर येऊ द्यात, पण खरंच सांगते त्या संकटांना सांगा की माझी ब्रह्मांड नायक खूप मोठे आहेत, तुमच्या संकटांपेक्षाही खूप जास्त मोठे आहेत, ते त्यांना सांगा तुम्ही. उलट संकट मोठं आहेत, कधीच कुठलं संकट अडचणी मोठ्या नसतात किंवा जास्त काळ टिकत नाहीत, थोडे काळ असतात, थोड्या दिवसांनी चांगले दिवस येतातच, आणि ती फक्त शक्य आहे म्हणजे स्वामींच्या सेवेनेच. आणि कसं आहे आता तुम्ही म्हणजे स्वामी सेवा काय करते ह्या, म्हणजे मी म्हणेल की बा स्वामींच्या मार्गात संकट अडचणी त्रास येणारच, ते येणार नाही असं मी म्हणत नाही, येणारच. पण आपल्याला स्वामी सेवा, जर आपण स्वामींच्या मार्गात आहोत, स्वामींची सेवा करतो आहे आणि अडचणी संकट आपल्या आयुष्यात सुरू आहेत, तर एक सांगू इच्छिते, त्या सेवेचा एवढा फायदा होतो आपल्या आयुष्यामध्ये. मी खरंच सांगेल, ज्यावेळेस आपल्या सेवा सुरू असताना एखादं अडचण आली, संकट आले, आर्थिक प्रॉब्लेम कुठलीही असू दे, तर नक्कीच त्या समस्यांना तोंड कशा प्रकारे द्यायचं आहे, आपण ती समस्याला म्हणजे समस्या किंवा संकट, मोठं संकट आयुष्यात आल्यावरती आपण डगमगायचं आहे, आपल्या हतबल व्हायचं आहे, हात टेकून द्यायचे आहे परिस्थितीसमोर, की आपल्याला परत जोमाने उभं राहायचं आहे, आपला आत्मविश्वास आपल्याला खचून द्यायचा नाही आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे आजकाल छोट्या छोट्या गोष्टींवरती, छोट्या छोट्या संकट त्रासांवरती लोक आत्महत्या करतात, नाही नाही ते एकमेकांची म्हणतात ना मारामारी असेल, वादविवाद असेल, या सगळ्या गोष्टी करतात. पण मी एक सांगू इच्छिते, स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये किंवा अध्यात्मामध्ये एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे ना की तुमच्यासोबत एखादी व्यक्ती कितीही वाईट वागत असेल, कितीही वाईट बोलत असेल, वाईट करत असेल, चिंतत असेल तुमचं अक्षरशः हिचं वाईट होऊ दे काय होऊ दे, किंवा तुमच्या तोंडावर एखादे चार शब्द ती वाईट बोलत असेल, पण तुमचं एवढं म्हणजे सांगेल की त्या अध्यात्माची एवढी ताकद आहे, नामस्मरणाची सेवेची एवढी ताकद आहे नक्कीच की तुम्ही त्याला रिॲक्ट होऊ शकणार नाहीत, तुम्ही त्याला प्रतिउत्तर देऊ शकणार नाहीत. कारण की कसं आहे, हीच ताकद आहे आपल्या सेवेची की आपल्याला कुठेही ॲग्रेसिव्ह व्हायचं नाही आहे, कुठेही आपल्याला म्हणतात ना आपला आत्मविश्वास म्हणजे आपला म्हणजे डगमगू द्यायचा नाही आहे आणि कुठल्याही वाईट मार्गाला जायचं नाही आहे, कितीही संकट अडचणी येऊ देत. कारण की आपण पाहिलं असेल खूप जण म्हणतात की बा कर्ज डोक्यावरती वाढलं, आर्थिक प्रॉब्लेम्स आले, काही दुसरे काही संकट आले, तर नक्कीच लोक व्यसन करण्याकडे सुद्धा जास्त कल करतात. आजकाल टेन्शन जरा आलं की सिगरेट ओढ, व्यसन, दारू पी, असे भरपूर सारे व्यसन करतात. पण आपलं अध्यात्म हे सांगतं, तुम्ही पुरुष मंडळींना कधी कधी विचारा जे स्वामींच्या मार्गात आहेत बघा, कामावरून आले की नीट स्वामींच्या केंद्रामध्ये आरतीला उपस्थित असतात, तिथले कार्य जे असतं ते कार्यामध्ये हात मदत करत असतात. तर ही आहे स्वामी सेवेची ताकद. खूप लोकांना अनुभव आले, तुम्हाला सुद्धा येतील. फक्त आयुष्यामध्ये मला सांगितलं की ज्या गोष्टी घडत आहेत किंवा घडणार आहेत स्वामींच्या मार्गात आल्यावर, म्हणून मी आधी सांगितलं की तुम्ही स्वामींच्या मार्गात या, सेवा करा, सेवा अखंडपणे चालू ठेवा, पण त्या सेवेवरती आणि स्वामींवरती विश्वास असायला हवा की आयुष्यामध्ये कितीही अडचणी संकट येऊ दे, पण माझे स्वामी महाराज माझ्या सोबत आहेत, त्याच्यामुळे मला कसलीही भीती नाही. आणि या छोट्या छोट्या संकटांना अडचणींना तुम्ही घाबरून जाऊ नका. खरं सांगते आहे, स्वामींची सेवा इतकी मोठी ताकद आहे ना की अक्षरशः तुम्हाला सांगेल ना, मी परत एकदा सांगेल की आयुष्यातलं खडतर प्रारब्ध जर तुम्हाला बदलायचं असेल, चांगली परिस्थिती मनस्थिती निर्माण करायची असेल, घरामध्ये म्हणजे सुखशांती नांदू द्यायची असेल, प्रगती करायची असेल घराची, तर अध्यात्माशिवाय पर्याय नाही. आणि त्यातल्या त्यात स्वामींची सेवा ही अखंडपणे चालू ठेवणं हा एक खूप मोठा उत्तम पर्याय आहे निगेटिव्ह गोष्टींपासून दूर राहण्यासाठी आणि पॉझिटिव्ह, सदैव पॉझिटिव्ह राहण्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की स्वामींच्या मार्गात आल्यावरती काय काय गोष्टी आपल्या आयुष्यात घडू शकतात. तर आपल्याला डगमगायचं नाही आहे, स्वामींवरती विश्वास ठेवायचा आहे, सेवेवरती विश्वास ठेवायचा आहे आणि होईल तशी जसजशी आता सप्ताह येणार आहे, सप्ताहामध्ये सेवा रुजू करा, इतर सेवा तुम्ही चालू ठेवा, वर्षभर सेवा चालू ठेवा आणि स्वामींच्या नामस्मरणात सदैव राहा. नक्कीच तुम्हाला 100% अनुभव येणारच.
ही शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.